नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. अर्शदीप सिंग भारताचा उगवता तारा आहे. आतापर्यंत त्याने टीम इंडियासाठी जबरदस्त कामगिरी केली आहे. अर्शदीपने पाकिस्तानच्या बाबर आझमला धोबीपछाड देत I C C Men's T Twenty International Cricketer of the Year दोन हजार चोवीस पुरस्कार आपल्या नावावर केला. या शर्यतीत ऑस्ट्रेलियाचा ट्रेव्हिस हेड आणि झिम्बाब्वेचा सिकंदर रझा हे खेळाडू देखील होते. मात्र अर्शदीप सिंगने तिघांना मागे टाकत हा पुरस्कार पटकावला आहे. गेल्या वर्षी अर्शदीपने टीम इंडियासाठी अठरा टी ट्वेंटी सामने खेळले आणि एकूण छत्तीस विकेट घेतल्या. दोन हजार चोवीस मध्ये तो टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये भारतासाठी सर्वाधिक विकेट घेणारा गोलंदाज ठरला. तसेच भारताला टी ट्वेंटी विश्वचषक विजेतेपद मिळवून देण्यातही अर्शदीपने महत्त्वाची भूमिका बजावली होती. या स्पर्धेत त्याने सतरा विकेट घेतल्या होत्या. यासह अर्शदीप टी ट्वेंटीमध्ये भारतासाठी सर्वाधिक अठ्ठ्याण्णव विकेट्स घेणारा गोलंदाज बनला आहे. या जबरदस्त कामगिरीमुळे त्याला दोन हजार चोवीस या वर्षाचा I C C Men's T Twenty International Cricketer of the Year दोन हजार चोवीस पुरस्कार देण्यात आला. तो हा पुरस्कार मिळवणारा पहिला गोलंदाज ठरला आहे. मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली अर्शदीप सिंगची कामगिरी, ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.